ULAT TAPASANI news, सामाजिक, सांस्कृतिक आणि राजकीय घडामोडींचे यथार्थ दर्शन. महाराष्ट्र शासनाचे शासन निर्णय दिनांक तेरा जानेवारी दोन हजार पंचवीस अन्वये शंभर दिवस कृती कार्यक्रमांतर्गत नाविन्यपूर्ण कार्यक्रम म्हणून भटक्या जमातीच्या लाभार्थ्यांना जात प्रमाणपत्र वाटपाचा कार्यक्रम मौजा इटाळा, तालुका सेलू, जिल्हा वर्धा येथे उपविभागीय अधिकारी वर्धा यांच्या हस्ते पार पाडण्यात आला. सदर कार्यक्रमात महाबळा सरपंच प्रमोद धुमणे यांनी अध्यक्ष म्हणून स्थान भूषविले. शिबिरात महाबळाच्या उपसरपंच निलिमा काळे, सेलूचे तहसीलदार मलिक विराणी, नायब तहसीलदार किरसान, मंडळ अधिकारी सेलू, तलाठी ईशा करोडे, ग्रामसेवक घुगे, पोलीस पाटील अभय नेहारे महाबळा हे उपस्थित होते. सदर शिबिराअंतर्गत नाथजोगी समाजाच्या चाळीस लाभार्थ्यांना भटक्या जमातीचे जात प्रमाणपत्र सरपंच महाबळा, उपसरपंच महाबळा, उपविभागीय अधिकारी वर्धा, तहसीलदार सेलू यांच्या हस्ते वितरित करण्यात आले. लाभार्थ्यांची जात प्रमाणपत्राकरिता आवश्यक कागदपत्र गोळा करून शिबिरामध्ये जात प्रमाणपत्र निर्गमित करण्याकरिता असलेल्या विहित कार्यपद्धतीनुसार प्रकरण ऑनलाईन पद्धतीने तयार करून त्याचवेळी उपविभागीय अधिकारी वर्धा यांनी डिजिटल स्वाक्षरी करून प्रमाणपत्र वितरित करण्याची कार्यवाही करण्यात आली. शिबिरात मार्गदर्शन करताना उपविभागीय अधिकारी वर्धा यांनी उपस्थितांना त्यांच्या कुटुंबातील वर्ग एक ते दहा मध्ये शिकणाऱ्या पाल्यांचे जात प्रमाणपत्र, रहिवासी प्रमाणपत्र, नॉन क्रिमिलियर प्रमाणपत्र काढून घेण्याचे आवाहन केले. तहसीलदार सेलू यांनी देखील उपस्थितांना त्यांच्या कुटुंबातील इतर सदस्यांचे जात प्रमाणपत्र, रहिवासी प्रमाणपत्र, नॉन क्रिमिलियर प्रमाणपत्र काढून घेण्याचे तसेच पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना भूखंड वाटप येत्या काही दिवसांमध्ये पूर्ण करून राहत्या घराची समस्या सोडवण्याकरिता आवश्यक ती कार्यवाही तात्काळ करण्यात येईल असे सांगितले. महाबळा येथील सरपंच, उपसरपंच, तलाठी, ग्रामसेवक, पोलीस पाटील यांनी कार्यक्रमाच्या नियोजनाकरिता प्रशासनास सहकार्य केले. रोहन भोयर, ULAT TAPASANI news, Wardha.